नमस्कार, मी डॉक्टर पंढरी आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी जे या ठिकाणी पेशंट आले होते ते संभाजीनगरमधून आले होते. मागील 3 ते 3.5 वर्षापासून ते AVNने खूप त्रस्त आहेत. 1.5 वर्षापूर्वी त्यांनी MRI केला तेव्हा सेकंड आणि थर्ड स्टेज होती, परंतु माझ्याकडे 7 दिवसापूर्वी ज्यावेळेस आले तर त्यांचं स्टिफनेस खूप होतं, त्यांच्या ज्या हिप एकदम रिजिड झाले होते आणि चालता उठता बसता त्यांना येत नव्हतं अजिबात. म्हणजे यांची 4 स्टेज त्या ठिकाणी आलेली होती. त्यांना कोविडमध्ये जवळपास 7 ते 8 दिवस त्या ICUमध्ये भरती होते आणि त्या कोविडचाच त्यावेळेस त्या मेडिसिनमुळेच आपण बघतो की जे AVN पेशंटमध्ये मोस्ट ऑफ 90% माझ्याकडे जे पेशंट येतात तर कोविड त्यांना झालेला ही त्यांची हिस्ट्री राहते आणि यांची पण हिस्ट्री तशीच होती. परंतु त्यांना मुवमेंट करताना खूप त्रास त्या ठिकाणी होता, भरपूर ठिकाणी त्यांनी दाखवलं, परंतु आपण 7 दिवस त्या ठिकाणी त्यांना ट्रीटमेंट दिली आणि अतिशय चांगला त्या ठिकाणी त्यांना आराम मिळाला. आणि खास म्हणजे त्यांना कॉन्फिडन्स आला की आपल्याला हिप रिप्लेसमेंटची गरज नाही. जे रुग्ण याने खूप परेशान असतं की बाबा ऑपरेशन हाच एक शेवटचा पर्याय त्या ठिकाणी दिसतो, परंतु घरची परिस्थिती आणि इतरही कारण असते. ऑपरेशन हा शेवटचा पर्याय नसून आयुर्वेदिक पंचकर्म न्युरोथेरपी यावर खूप चांगल्या पद्धतीने काम करते, हेच मला या व्हिडिओमार्फत प्रत्येकापर्यंत पोहोचवणं आहे. तरी आमच्या प्रेक्षकांना सांगा, तुम्हाला तुमचा अनुभव कसा होता, तुम्हाला कशामुळं कोविड झाला, ठीक आहे, आणि तुम्ही कसं कसं याच्यावर मात करत गेले, आज कसं वाटतं तुम्हाला? आमच्या
नमस्कार, मी बबन जाधव, मी संभाजीनगर येथून आलो. मला जवळपास 2 ते 2.5-3 वर्षापासून कोविडचा त्रास होता. मी कोरोनामध्ये त्या कोरोना झाला त्यानंतर त्याचे साईड इफेक्ट मला 1-1.5 वर्षानंतर जाणवायला लागले. खूप अशा भयंकर वेदना होत्या. मग काय करावं काय सुचत नव्हतं. नंतर मग असंच MGMला दाखवलं, त्यांनी मला हिप रिप्लेसमेंटचे हे केलं, पण आपली आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मी खचून गेलो. त्यानंतर मी असेच यूट्यूबवर व्हिडिओ बघता बघता गंगाई हॉस्पिटलचे व्हिडिओ बघितले आणि सरांशी कॉन्टॅक्ट केला 6 महिन्यापूर्वी. तरी बी तेव्हा माझी परिस्थिती येण्याची नव्हती. त्यांनी मला घरी व्यायाम सांगितला, त्याप्रमाणे मी केला आणि 6 महिन्याच्या प्लॅनिंगनंतर मी इथं गंगाई हॉस्पिटलला आलो. 7 दिवसापासून इथं पंचकर्म न्युरोथेरपी ही उपचार घेत आहे आणि मला 50% आराम मिळाला. आणि सगळ्यात महत्त्वाचा इथला पूर्ण स्टाफ सगळा पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह विचार करतो आणि एकमेकाला हे देतो, सपोर्ट करतो.
सपोर्ट करत
त्यामुळे मी गंगाई हॉस्पिटलचे आणि इथल्या स्टाफचे आभारी आहे. धन्यवाद.
ट्रीटमेंटबद्दल कसं वाटलं तुम्हाला? या ट्रीटमेंटबद्दल आता कॉन्फिडन्स आला तुम्हाला की तुम्ही पुढे पुढे बरे होऊ शकता म्हणून?
ट्रीटमेंटबद्दल खूप छान वाटलं, कॉन्फिडन्स आला. मी स्वतः पण आता एक्सरसाइज करणार सांगितल्याप्रमाणे.
बरं, तुम्हाला चाल असं उठ पायवरती वगैरे होत होते का तुमचे पहिले?
नाही, मुवमेंट खूप कमी झाली ती, खूप खूप पेन होत होतं.
ओके, खूप कमी झालं. बरं, आता पेन वगैरे झाला का?
आता त्यात खूप रिलीफ.
हां, घ्या जवळ, घ्या जवळ, जाऊ द्या खाली, तिकडचा घ्या, जाऊ द्या खाली. बरं, आता हा पाय वर वर उचला. हां, व्हेरी गुड, जाऊ द्या खाली. आता दोन्ही उचला हळूहळू, हा हात काढून घ्या. हां, व्हेरी गुड.
या ज्या तुम्ही मुवमेंट केल्या, या पहिले तुम्ही आल्या तेव्हा केल्या होत्या का?
नाही.
करता येत होत्या का तुम्हाला?
नाही.
त्यातली कोणती मुवमेंट करता येत होती? कोणतीच? या ठिकाणी मी सांगेल व्हिडिओ मार्फत, त्यांना कुठलाच पाय वगैरे वरती उचलता येत नव्हतं.
कोणतेच नाही.
उचलला तर पेन खूप व्हायचं, हातानं पाय उचलून त्यांना बाजूला ठेवावं लागायचे. परंतु आपल्या 7 दिवसाच्या थेरपीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना आराम मिळाला. आरामच नाही मिळाला, त्यांना कॉन्फिडन्स आला की आपण यातून बरे होऊ शकतो. आणि हा कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे, जो की आपल्या आजारामध्ये आपल्याला आपल्या ध्येयापासून परावृत्त करण्याचं काम तो करत असतो. या कॉन्फिडन्समुळे जरूर ते चांगले चालतील, मांडी मारतील आणि त्यांचं जे वर्क असेल ते डेली. तर मित्र, असे कोणी रुग्ण असतील जे AVN त्रस्त असतील आणि त्यांची 4 स्टेज जरी असेल तरी विदाऊट ऑपरेशन, विना ऑपरेशन आपल्या gangai hospital येथे AVNवर महाराष्ट्रातील एकमेव असं सेंटर आहे, त्या ठिकाणी AVNवर आपण खूप चांगल्या पद्धतीने प्रभावी चिकित्सा करतो. आणि मोस्ट ऑफ पेशंट 7 दिवसाच्या थेरपीनंतर त्यांच्या ज्या रिजिड झालेले जॉईंट असेल, चालता उठता बसणं किंवा मांडी मारता येत असतील तर या गोष्टी इझिली करतात. परंतु त्याहीपेक्षा त्यांना कॉन्फिडन्स होतो की बाबा आपल्याला ऑपरेशनची गरज पडणार नाही. तर असे कोणी रुग्ण असतील जे AVN त्रस्त असतील, तसेच आपल्याकडे सर्वायकलचे आजार असेल, लंबरचे आजार असेल, स्पाईन संबंधी काही डिसऑर्डर असेल, जसे पॅरालिसिस असेल, तर या सगळ्या, जसं मायग्रेन असेल, अशा सगळ्याच आजारावर आपल्या gangai hospital येथे अतिशय माफक दरामध्ये आम्ही उपचार करतो आणि आयुर्वेदाचा प्रचार प्रसार व्हावा या पद्धतीने, या हिशोबानेच आम्ही काम करत आहेत आणि जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा, हे ज्ञान गेलं पाहिजे. त्यामुळे आपण पण या <coughs> आयुर्वेदाच्या प्रचार प्रसारामध्ये सहभागी व्हावं असं मला वाटतं. तरी जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय आयुर्वेद.